आज राज्यातील हे परवाच इंदोरी ते कुंडमळा रस्ता याच्यावर इंद्रायणी नदीवरच्या मोठ्या पुलाचा एक अपघात झाला. म्हणजे तो पूल कोसळला आणि त्यात काही मला वाटते चार ते पाच लोकांचे बळी गेले, काही इंजर्डसुद्धा झाले. तर त्याचं धरून आता पावसाळा सुरू झाला आहे. यंदा पाऊस पण सगळीकडेच मोठा पाऊस पड पडतोय, म्हणजे पावसाची सगळी परिस्थिती पण हे आहे. तर त्याच्यात आज एक सगळ्या सींना आणि सगळे राज्यातले जे आमचे ए सी वगैरे आहेत त्या सगळ्यांची एक ऑनलाईन मीटिंग आज इथं आपण केली. आधीसुद्धा आपण खरं म्हणजे म्हणजे मान्सून पूर्व आपण बैठक घेतली होती आणि सगळे स्ट्रक्चरल ऑडिट्स वगैरे बांधकाम विभागाच्या ब्रिजेसचे हे करून घ्यावेत. ज्या ठिकाणी अनेक ठिकाणी पंचवीस वर्षापूर्वीचे ब्रिजेस आहेत, प्रामुख्यानं कोकणात ही पुलांचं बरंचसं हे होतं, कारण कोकणात पाऊस पण कोकणामध्ये मोठा असतो आणि कोकणात पुलांची संख्या पण खरं म्हणजे जरा जास्त आहे इतर आपल्या ह्याच्यापेक्षा. पण सगळेच ऑडिट MAHARASHTRAतले सगळ्यांनीच ऑडिट करून घ्यावेत, ज्या काही दुरुस्ती असतील त्या करून घ्याव्यात, अशा आपण सूचना संपूर्ण विभागाला राज्यातल्या दिल्या होत्या. आज सुद्धा आपण जी व्ही सी आता थोड्या वेळात घेणार आहे त्याच्यामध्ये सुद्धा आपण परत एकदा सूचना देतोय की परत एकदा सगळ्या ब्रिजेसचं म्हणजे छोटा असू दे मोठा असू दे याचं स्ट्रक्चरल ऑडिट, त्याची परिस्थिती काय, कंडिशन काय, काही ब्रिटिशकालीन ब्रिजेस पण आपल्या राज्यामध्ये आहेत त्याचं सुद्धा म्हणजे ऑडिट, त्याची सध्याची परिस्थिती आणि जिथं कुठं डिपार्टमेंटला धोकादायक पूल किंवा अशा पद्धतीनं जर स्ट्रक्चरली डॅमेज्ड पूल असला तर त्या ठिकाणी वाहतूक बंद करणं आणि ती वाहतूक इतर मार्गानं या ब्रिजचं काम किंवा रिपेअर किंवा नवीन तिथले उभा रास्तोपर्यंत इतर मार्गानं वळवून देणं, अशा पद्धतीच्या सूचना या आपण आता जी काही व्ही सी होईल त्याच्यामध्ये देत आहे. आणि त्याचबरोबर काही तोपर्यंत आमच्याकडं डिपार्टमेंटकडं जर काही आमच्या खालच्या अधिकाऱ्यांनी अत्यंत तातडीनं काही दुरुस्त्या काही हे करणं गरजेचं असलं तर तसे प्रस्ताव तयार असले तर त्याला सुद्धा खात्याकडनं लवकरात लवकर किंवा लगेच जी आहे ती मान्यता आपण देऊ आणि ती कामं करून घेऊ.
सुस्थितीत असलेल्या पुलांचं पण ऑडिट करणं सगळे.
नाही, सगळे सगळे म्हणजे जे मेजर नद्यांवर आणि बऱ्याच वेळेला गावाच्या आजूबाजूला पण ओढे पण मोठे असतात, म्हणजे आपण त्यांना नद्या नसतात पण ओढे मोठे असतात, त्यांना प्रवाह मोठा पावसामध्ये येतो एकदम, आणि त्या ओढ्यांवरनं पण जायला यायला ब्रिजेस छोटे छोटे ज्याला आपण साकव म्हणतो, खरं म्हणजे हे साकव आपल्याला पण माहिती आहे की डीपीडीसीतनं बांधले जातात, पण हे कार्यान्वित करणारी यंत्रणा पीडब्ल्यूडीची असती आणि मग नंतर हे हँडओव्हर केले जातात अशा पद्धतीने. त्यामुळं जे जे मेजर नद्या असतील, ब्रिटिशकालीन पूल असतील, त्याचबरोबर गावाच्या जिथं आपले रस्ते वगैरे वाहतूक होती त्या ठिकाणी छोटे पूल जरी ओढ्यांवरचे असेल तर त्याचं सुद्धा जे असेल ते स्ट्रक्चरल ऑडिट, त्याची सगळी पाहणी, त्याचबरोबर खराब असलं तर पहिलं तर वाहतूक बंद करून टाकणं आणि डायव्हर्ट करणं. नुसतं वाहतूक बंद करून पण हे होणार नाही, कारण शेवटी ती वाहतूक कुठनं तरी डायव्हर्ट करून दिली पाहिजे, कारण रोज लोक येणार जाणारी असणार, त्यांचं दैनंदिन रोजच्या, त्यामुळे आपल्याला सुद्धा पर्यायी त्यांना वाहतूक उपलब्ध करून मग ह्याच्यावरची वाहतूक जी आहे ती आपल्याला थांबवायला लागेल आणि रिपेअर करायला लागतील.
जुने जे काही अ, पूल आहेत किंवा त्यांच्यावरती कुठे रहदारी होऊ नये अशा पद्धतीचे निर्देश असून सुद्धा किंवा बोर्ड त्या ठिकाणी लागून सुद्धा ते वापरात येतात बऱ्याच वेळा आणि त्यामुळे अशा दुर्घटना घडतात. तर स्थानिक यंत्रणांनी काय खबरदारी घेण्याचे आपण निर्देश देतो?
नाही, आपण पीडब्ल्यू डी आमच्या विभागाकडनं तर आम्ही तिथं जे काही सायनेजेस असतील ते आम्ही लावू शक्यतो. म्हणजे काय म्हणायचं ते रोड ब्लॉक्स लावून जर तिकडे जाणंच बंद हे करा तर ते करणं शक्य आहे आपल्याला, ते करू. आणि थोडं पोलीस यंत्रणेला पण आम्ही थोडं सूचना देऊ की बाबा ह्या ब्रिजवर कुणी येऊ नये, आणि आलं तर म्हणजे आता जसं हे झालं की बाबा पाणी आले म्हणून आपण बघायला जातो, आता एक आपल्याला थोडं हे असतं की पाऊस मोठा झाला, आपल्या गावाच्या आजूबाजूला नदीला पाणी आलं. आता मी माझंच उदाहरण, आम्ही मी साताऱ्यात राहतो, आमच्या इथं कृष्णा नदीला पाणी आलं की आम्ही तिकडं आवर्जून बघायला जातो, हे सगळे लोक बघायला जातात की कृष्णेला पाणी एवढं मोठं आलेलं आहे म्हटल्यावर हे होतं. पण थोडं त्या दृष्टीनं पोलिसांना पण आम्ही डिपार्टमेंटकडनं जिथं जिथं हे ब्रिजेस असे आयडेंटिफाय होतील किंवा हे स्ट्रक्चरली डॅमेज्ड आहेत किंवा उद्याच्या पावसामध्ये याला धोका होऊ शकतो, तर आम्ही पोलीस डिपार्टमेंटना पण त्या त्या ठिकाणी लेखी सूचना देऊ किंवा ह्याच्यावर थोडं पोलिसांनी पण तिथं थोडं लक्ष ठेवावं किंवा कोण तिथं येत नाही आहे किंवा गर्दी करत नाहीत किंवा वाहनं म्हणजे बंद केलं तरी वाहनं त्याच्यावरनं नेत नाही आहेत वगैरे, आणि थोडी कार्यवाही पोलिसांनी पण केली तर जरा एक भीती सगळ्यांमध्ये राहते किंवा पूल बंद केला तर तो वापरायचा नाही.
हा जो पूल पडला होता त्या संदर्भात आधी काय माहिती आली का? म्हणजे पूल पडण्याचं कारण नेमकं काय आणि त्यामधून त्याचं मेंटेनन्स वारंवार केलं जात होतं का? स्ट्रक्चरल ऑडिट केलं गेलं होतं का यापूर्वी?
नाही, आता हा पूल जो आहे हा पूल ऍक्च्युली पीडब्ल्यू डीनं हे करून हस्तांतर केलेला होता. त्यामुळं आपल्याकडं काही त्याचं आत्ता तरी मी पण एक आहे की त्याच्यावर एक काम मंजूर होतं जे खरं म्हणजे सुरू व्हायला पाहिजे होतं, पण ते झालं नाही. तेव्हा आम्ही त्याचं थोडी आता सगळं हे मागवलंय किंवा हे काम वेळेत वेळ वेळेत का झालं नाही किंवा काम सुरू व्हायला का दिरंगाई झाली, या सगळ्याची माहिती आम्ही हे करायला ए सी एस मॅडमना पण मी बोललोय आणि संबंधित पुण्याचा आपला जो विभाग आहे पी डब्ल्यू डीचा त्यांच्याकडनं आम्ही ती माहिती मागवतोय किंवा ह्याला निधी दिला गेला होता, मग इथे काम वेळेमध्ये का झालं नाही ह्याचं मग त्याच्यावर जे काय आमच्या पुढे येईल त्या दृष्टीनं आम्ही पुढची कार्यवाही नक्की करू.
अं, राजे, दुसरा प्रश्न असा आहे, आज कॅबिनेट बैठक होती, या अनुषंगाने काही चर्चा किंवा विस्तीर्ण झाली?
नाही, थोडं एक पुलांच्या बाबतीतलीच चर्चा झाली की अशा पद्धतीचे जे पूल आहेत सगळेच म्हणजे राज्यातले, तर त्याचं एक काहीतरी नीटनेटकं स्ट्रक्चरल ऑडिट वगैरे जसं आता जे आपण आता व्ही सी घेणार आहे त्याच्यावर झाली की बाई तातडीनं करून घ्यावं आणि जिथं हे आहे तिथं बंद करणं आणि जिथं दुरुस्त्या करायचं तिथं ताबडतोब दुरुस्त्या कराव्या.
आज उपमुख्यमंत्री अ, अजित पवार पाहणीसाठी गेले आहेत, त्याच्यापूर्वी काही बोलणं झालं?
नाही, दादांशी ह्या विषयावर असं आज कॅबिनेटमध्ये नाही, पण एक जनरल चर्चा कॅबिनेटमध्ये नक्की झाली किंवा ही परवाची जी घटना घडली त्याचा धरून किंवा असे प्रकार होऊ नयेत आणि कुठलेही म्हणजे भले पीडब्ल्यूडीचा पूल असू दे, तो आता हा ग्रामीण मार्ग आहे त्याच्यावरचा पूल असू दे, कुठलेही असू दे, शेवटी राज्यात आपल्या रस्ते आहेत, आपण सगळ्यांची जबाबदारी आहे, त्यामुळं असं होऊ नये म्हणून सगळ्या याच्यावर थोडं आम्ही पण पीडब्ल्यूडीकडनं लक्ष जास्त आम्ही जे आहे ते ठेवत आहे.
राजा, आता तुम्हीच सांगितलं की यावरती एक काम होणार होतं, त्याचा प्रस्ताव देखील पास झाला होता, परंतु ते काम त्वरित सुरू करण्यात नाही आलं. त्या संदर्भात जे कोण अधिकारी आढळून येतील त्यांच्यावरती सरकारमार्फत कारवाई करण्यात येईल.
नक्की मी आपल्याला जे म्हटले की आम्ही माहिती ह्या विषयावरची मागवली आहे, त्याच्यामध्ये दिरंगाई ज्यांच्या कोणाकडनं झाली असेल, मग ती प्रोसिजरमध्ये असेल, काम सुरू करण्याच्या बाबतीत असेल किंवा अन्य म्हणजे कॉन्ट्रॅक्टर असेल किंवा अधिकारी जे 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 कोणी यालाही असेल त्यांच्यावर आम्ही कार्यवाही नक्की करू.
बैठकीचं आयोजन करण्यात
वारीच्या निमित्ताने एकतर आपल्याला सर्व ज्या आपल्या दिंड्या ज्या आहेत, दहा मानाच्या दिंड्या, आणि त्यांना जे मी कालच माझं हे दिलं होतं एक छोटी क्लिप साताऱ्यातनं, तर त्यांना टोल माफीचा निर्णय मुख्यमंत्र्यांच्या आदेशानं घेण्यात आलेला आहे, त्याचा जी आर पण झाला आहे. आणि ह्या सगळ्या दिंड्या आणि त्यांच्याबरोबर असणारी वाहनं, हे मग तंबू वगैरे असणारी ते असू दे, जेवण करणारे असू दे, जे कोणी असतात ते सगळ्यांना हे लागू आहे.
त्याचबरोबर थोडं आपण ॲम्ब्युलन्स, क्रेन वगैरे ह्या गोष्टी ज्या लागतील त्या पण आपण उपलब्ध करून आपल्या जे मार्गावर जिकडं आहे तिथे करतोय. काही ठिकाणी आता हे मधल्या पावसामुळे वगैरे थोडे रस्ते बिस्ते खराब झालेले जे आहेत त्याची डागडुजी करणं, खड्डे वगैरे भरून म्हणजे लोकांना चालताना वगैरे कुठं काही हे होऊ नये अशा पद्धतीनं त्याचं पण आपण सूचना दिलेल्या आहेत आणि त्याचा पण आपण परत आढावा घेतोय.
विद्यादानाची उज्ज्वल परंपरा असलेलं विद्येच्या माहेरघरातील आदर्श विद्यापीठ टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश सुरू. B S C A I and M L, B S C data science आणि M S C data science. अत्याधुनिक सुविधा असलेले I S O एकवीस शून्य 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 एक मान्यता प्राप्त टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. अधिक माहितीसाठी संपर्क ब्याण्णव तेवीस शून्य शून्य वीस सत्तर किंवा ब्याण्णव तेवीस शून्य शून्य वीस एकाहत्तर.